नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण क्रिसमस स्पेशल Pinwheel cookies कसे बनवायचे हे पाहणार आहोत. अगदी सरळ साधी सोपी recipe आहे, झटपट बनतात आणि तुम्ही इथे बघितलेच आहे की हे किती खुसखुशीत असे झाले आहेत. जसे आपले cookies आहेत सेम त्याच पद्धतीचे हे cookies बनतात आणि खायला पण याची टेस्ट खूप भन्नाट अशी लागते. त्यामुळे तुम्ही या christmas साठी हे cookies नक्की ट्राय करा. मी तुम्हाला अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने आणि step by step pinwheel cookies कसे बनवायचे हे सांगितले आहे, त्यामुळे व्हिडिओ सोडून कुठेही जायचे नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पिनव्हील कुकीजची recipe मी सोप्यात सोप्या पद्धतीने आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच दाखवत आहे, त्यामुळे तुम्ही पण हे recipe न चुकता नक्की ट्राय करा. वेळ न घालवता चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा recipe ला. cookies बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये वन थर्ड कप बटर घालून घेत आहे. वन थर्ड कप बटर म्हणजे साधारण पंच्याऐंशी ग्रॅम बटर आहे आणि बटर घेताना रूम टेम्परेचरवरच घ्यायचे आहे. आता यामध्ये एक कप म्हणजे साधारण दोनशे पन्नास ग्रॅम पिठी साखर घालून घेऊ. पिठी साखर घालत असताना डायरेक्ट नाही घालायची, ती कधीही चाळणीने चाळून घ्यायची. कधी कधी काय होते, पिठी साखर आपण खूप दिवसापूर्वीच मिक्सरमधून वाटून ठेवलेली असते, मग त्यामध्ये छोटे छोटे गुठळ्या असतात, त्या मोडण्यासाठी आपल्याला पिठी साखर चाळून घ्यायची आहे. आता बटर आणि पिठी साखर आपल्याला व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहे. साधारण चार ते पाच मिनिट आपल्याला या प्रोसेससाठी लागतात. तुम्ही इथे बघू शकता साधारण पाच मिनिटांनंतर पिठी साखर आणि बटर आहे ते व्यवस्थित असे मिक्स झाले आहे. आता हे मिश्रण आपल्याला इलेक्ट्रिक बीटरने बीट करून घ्यायचे आहे. यामुळे काय होते, आपण जे cookies बनवणार आहोत ते अगदी खुसखुशीत असे बनतात. तुमच्याकडे जर इलेक्ट्रिक बीटर नसेल तर तुम्ही चमच्याच्या सहाय्याने पण हे फेटून घेऊ शकता, पण त्याला थोडासा टाइम जास्त लागतो. आता यामध्ये मी एक अंड फोडून घेत आहे आणि ते घालून घेत आहे. अंड्यामुळे पण जे आपले cookies आहेत ते अगदी सॉफ्ट आणि खुसखुशीत बनतात. आता यामध्ये मी दोन थेंब व्हॅनिला एसेन्स घालून घेतले आहे. व्हॅनिला एसेन्समुळे कुकीजला फ्लेवर खूप छान येतो. आता बीटरने मी आणखी एक वेळेस हे मिक्स करून घेत आहे. तुम्ही ते बघू शकता, आपण ज्यावेळेस यामध्ये अंड घालून घेतले आहे तर याचे जे टेक्स्चर आहे ते अगदी स्मूथ स्मूथ असे झाले आहे. म्हणजे याचे जे cookies आहेत ते असेच स्मूथ बनतात. हे व्यवस्थित असे फेटून झाले की काय करायचं, एक गाळणी घ्यायची आणि यामध्ये आपल्याला सर्व सुके जिन्नस घालून घ्यायचे आहेत. यासाठी इथे मी दीड कप मैदा घेतला आहे. यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर आणि चिमूटभर मीठ, बस एवढेच इन्ग्रेडियंट यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला मैदा जो आहे तो चाळणीमधून चाळून घ्यायचा आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जसे पीठ मळतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे पण मळून घ्यायचे आहे. तुम्ही इथे याचे टेक्स्चर बघू शकता की किती स्मूथ असे बनले आहे, अगदी परफेक्ट. आता याचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. म्हणजे गोळा मळत असताना खूप प्रेस करत करत नाही मळायचा, हलक्या हलक्या हाताने आपल्याला फक्त हे एकजीव करून घ्यायचे आहे. गोळा मळून झाला की काय करायचं, या गोळ्याचे आपल्याला समान तीन भाग करून घ्यायचे आहेत.
तीन भाग करून झाले की ह्याचे समान तीन गोळे तयार झाले. आता काय करायचं, यामध्ये आपल्याला फूड कलर घालून घ्यायचे आहेत. यामधील एक गोळा मी घेतला आहे, यामध्ये मी ग्रीन फूड कलर घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही कलर यामध्ये घालू शकता, पण मी christmas साठी बनवत आहे, यासाठी इथे मी रेड आणि ग्रीन या दोन्हीच कलरचा वापर केला आहे. इथे ग्रीन कलरचा गोळा बनवून झालेला आहे. आता दुसऱ्या गोळ्यामध्ये आपल्याला रेड फूड कलर घालून घ्यायचा आहे. यासाठी इथे मी रेड फूड कलर घालून घेत आहे. रेड फूड कलर घालून घेतल्यानंतर ते व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहेत. तुम्ही ते बघू शकता की रेड कलरचा गोळा पण बनवून झालेला आहे. आता जे हे मी गोळे बनवून घेतले आहेत, आता याला सेपरेट सेपरेट आपल्याला जिलेटिन पेपरमध्ये घालून फ्रीजमध्ये एक ते दीड तासासाठी ठेवून द्यायचे आहे. ज्यावेळेस आपण जिलेटिन पेपरमध्ये गोळा घातला तर त्याला हाताच्या साहाय्याने थोडेसे प्रेस करायचे आणि त्याला रेक्टँगल शेप देऊन घ्यायचा आणि नंतर जिलेटिन पेपरमध्ये कोट करून आपल्याला हे गोळे ठेवून द्यायचे आहेत. याच पद्धतीने राहिलेले दोन्ही गोळे मी जिलेटिन पेपरमध्ये घालून त्याला रेक्टँगल शेप देऊन घेणार आहे आणि नंतर ते फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. ही जी मी तुम्हाला स्टेप सांगितली आहे अत्यंत इम्पॉर्टंट आहे, ही बिलकुल पण मिस नका करू. इथे साधारण दीड तासासाठी मी हे फ्रीजमध्ये ठेवून दिले होते. दीड तास झालेला आहे. आता हे मी बाहेर काढून घेतले आहे. आता काय करायचे, याचा जिलेटिन पेपर काढायचा, एक पॉलिथिन घ्यायची, त्यावरती हे ठेवून द्यायचे आणि वरून एक पॉलिथिन आपल्याला यावरती ठेवून घ्यायची आणि याची चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटत असताना गोलाकार शेपमध्ये नाही लाटायची, रेक्टँगल शेपमध्येच आपल्याला लाटून घ्यायची आहे. यासाठीच जे गोळे बनवले होते त्याला मी तुम्हाला जिलेटिन पेपरमध्ये कोट करत असताना रेक्टँगल शेप करून घ्यायला सांगितले होते. चपाती लाटत असताना खूप जाड किंवा खूप पातळ नाही लाटायची. तुम्हाला मी इथे दाखवणारच आहे की कशा पद्धतीची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. याच पद्धतीने राहिलेल्या रेड कलरची पण मी इथे चपाती लाटून घेणार आहे. आता इथे ग्रीन कलरच्या ह्याच्यावरती आपल्याला व्हाईट कलरचा जो रेक्टँगल शेपमध्ये चपाती लाटून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. तसेच आता यावरती आपल्याला रेड कलरची चपाती घालून घ्यायची आहे. आता याचा आपल्या हलक्या हलक्या हाताने रोल बनवून घ्यायचा आहे. आपण गोळे बनवून फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं इथे रोल एकदम इझिली बनत आहे. जर आपण हे फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी नाही ठेवले तर काय होईल, हा रोल आहे तो व्यवस्थित असं बनणारच नाही. यासाठी मी तुम्हाला म्हणलं होतं की जी मी स्टेप सांगितली आहे ती बिलकुल पण स्किप नका करू. दोन्ही तळहाताच्या साहाय्याने आपल्याला बेलना आपण जसं फिरवतो अशा पद्धतीने हलकासा फिरून घ्यायचा आहे. नंतर इथे मी काही स्प्रिंकल घेतले आहेत, ते स्प्रिंकल आपल्याला या रोलला लावून घ्यायचे आहेत. स्प्रिंकल लावून झाले की काय करायचं, हा रोल उचलायचा, जिलेटिन पेपरमध्ये घालायचा आणि चार ते पाच तासासाठी किंवा रात्रभर आपल्याला हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. यावेळेस मी cookies कढईमध्ये न बनवता ओव्हनमध्ये बनवणार आहे. यासाठी इथे मी एका डिशला तेल लावून घेतले आहे. आता यामध्ये बटर पेपर घालून घ्यायचा आणि बटर पेपरला पण वरच्या साईडने तेल लावून घ्यायचे.
ओव्हनमध्ये cookies बनवायचं म्हणलं की ते आपल्याला सर्वात पहिला प्रीहीट करावं लागते. यासाठी इथे मी सेटिंग करून घेत आहे. Grill plus convection button press करायचे. यानंतर टू हंड्रेड डिग्री सेल्सिअसला आपल्याला टेन मिनिट हे ओव्हन आहे ते प्रीहीट करून घ्यायचे आहे. ओव्हन प्रीहीट होत आहे तोपर्यंत आपण जे रोल रात्री सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवला होता त्याचे जो जिलेटिन पेपर आहे तो आपण सर्वात पहिला काढून घ्यायचा. जिलेटिन पेपर काढून घेतले की रोलचे आपल्याला बारीक बारीक असे काप करून घ्यायचे आहेत. काप करत असताना ते खूप पातळ नका करून घेऊ, थोडेसे जाडसरच ठेवा, म्हणजे जे आपले रेग्युलर बिस्किट असते त्या आकाराचेच आपल्याला इथे काप करून घ्यायचे आहेत. काप करून झाले की या cookies ला मी गोलाकार शेप देऊन घेत आहे, कारण आपण ज्यावेळेस रोल फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवतो तो खालच्या साईडला हलकासा चपटा झाला होता, यासाठी अशा पद्धतीने मी याला गोलाकार शेप देऊन घेत आहे. डिश मी ओव्हनमध्ये ठेवली आहे. आता याला बेक करण्यासाठी सेटिंग करून घेऊ. यासाठी इथे मी grill plus convection button press केले आहे. टू हंड्रेड डिग्री सेल्सिअसला मी टेन मिनिटच cookies बेक करून घेत आहे. तुमच्याकडे जर ओव्हन नसेल तर काय करायचं, कढईमध्ये पण तुम्ही हे cookies बेक करू शकता. फक्त एवढंच की कढईमध्ये आपल्याला दहा मिनिटाच्या ऐवजी वीस मिनिट हे cookies बेक करून घ्यावे लागतील. दहा मिनिट झालेले आहेत. आता हे ओव्हनमधून मी cookies काढून घेत आहे आणि इथे cookies मी पूर्णपणे थंड करून घेतले आहे. आता यामधील एक cookies मी तुम्हाला तोडून पण दाखवते. इथे पहा, विदिन सेकंदामध्ये हा तुटत आहे. याचा अर्थ आपले जे cookies आहे अगदी खुसखुशीत असे बनले आहेत आणि कलर पण किती सुरेख असा आला आहे. तुम्हाला हे बघून वाटत आहे का की आपण हे घरच्या घरी बनवले आहे? मुळीच नाही. तुम्ही या christmasला Pinwheel cookies नक्की ट्राय करा, कारण हे इतके डिलिशियस बनतात आणि तुम्हाला पण खरंच आवडतील. मी खूप बेस्ट ट्राय करत आहे की आपल्या मराठी प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला नवीन नवीन recipe दाखवण्याचा, त्यामुळे माझ्या व्हिडिओला एक लाईक तर झालाच पाहिजे आणि अशाच नवनवीन recipe साठी यूट्यूबवर Priya's Recipe Marathi channel पटकन सबस्क्राईब करा. तुम्ही वेळात वेळ काढून माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशाच छानशा नेक्स्ट recipe मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.